नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजार अमरावती असेल, भिवापूर असेल, सावनेर असेल, काटोल असेल, सिंधू सेलू असेल. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं आहे कापूस बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाला आहे. आता महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव कसा असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागले आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये महत्त्वाचं मार्केट भिवापूर असेल, काटोल असेल, सावनेर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर आता कापूस बाजारभाव कमी होणार, जास्त होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागले आहे. तर कापूस बाजारभाव यावर्षी उच्चांकी बाजारपेठ गाठणार आहे. दहा हजार बारा हजाराच्या पुढे सुद्धा कापूस बाजारभाव जाऊ शकतो. काय आहे लेटेस्ट अपडेट? दसऱ्यापासून कापूस बाजारभाव हळूहळू मोठ्या प्रमाणात सुरुवात व्हायला सुरुवात असते. पहिल्यांदा आता आपल्या पहिल्या टप्प्यामध्ये सावनेर असेल, त्याचबरोबर मानगाव असेल, या ठिकाणी बाजारभाव चालू झाला होता. परंतु आता सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक येऊन आता बाजारभाव सर्वीकडे येत्या पाच ते सहा दिवसापासून मोठ्या प्रमाणात बाजारभाव चालू होणार आहे. कपाशीच्या बोंडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, सोयाबीनचं नुकसान झालं आहे, तुरीचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत आता हा खरीपचा कापूस बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया पहिल्या मार्केटपासून. यामध्ये सावनेर मार्केट आज सहाशे क्विंटल अवकलले, सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभाव. सावनेर या शहरातला सरासरी कापूस दर त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर रुपये. मनवतमध्ये सात हजार सातशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मनवत या ठिकाणी चौदाशे पन्नास क्विंटल आवक. मनवत या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आहे. कळमेश्वर दोनशे क्विंटल अवकलली, सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळमेश्वर या ठिकाणी सरासरी पंच्याहत्तर ते शहात्तर रुपयाचा बाजारभावाचा अपडेट आहे. परभणी पंधराशे क्विंटल अवकाले, सात हजार सहाशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव परभणी या शहरामध्ये आजचा कापूस बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट अमरावतीमध्ये पंच्याहत्तर क्विंटल अवकाले, सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूसचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सावनेर सात हजार चारशे, मनवत सात हजार आठशे, हिंगणघाट सात हजार आठशे, अमरावती आठ हजार रुपये, सावनेर सात हजार चारशे रुपये, कळमेश्वर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. सावनेरचा विचार जर केला तर दोनशे पन्नास ते तीनशे क्विंटलची आवक सरासरी या ठिकाणी आहे. पासष्ट रुपये ते सत्तर रुपयापर्यंत सावनेर या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. महागावमध्ये एकशे दहा क्विंटल अवकलले, सहा हजार ते सात हजार रुपये सरासरी दर सहा हजार पाचशे रुपयापर्यंत लेटेस्ट मार्केट रेट आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून आपण जर बघितलं सावनेर असेल, महागाव असेल या ठिकाणी साठ रुपये ते सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव गेल्याचं पाहायला मिळतं. महागाव असेल, सावनेर असेल या दोन ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये अजून वाढ आपल्याला अपेक्षित आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर्स करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.